4 ते 5 गाड्या आहेत, परत आत्ता धडकल्यात. एकदम परत 4-5 गाड्या एकदम धडकलेल्या आहेत. परत परत 4-5 गाड्या धडकलेल्या आहेत. कुठली गाडी पिकअप धडकले का? ट्रकवाला. सर्वांनी काळजी घ्या, इकडून नवलेवर येऊ नका, इकडे सारखे ऍक्सिडेंट होतं, इकडून येऊ नका अजिबात, पण इकडून येत असेल तर. नवले स्टॉपला एक झालाय टू व्हीलरवाल्याचा आत्ता, शेगर रोडला एक जण टू व्हीलरवाला पडलाय, परत इथं आत्ता एक ऍक्सिडेंट झालाय.